श्री स्वामी समर्थ. शिवमहापुराणानुसार भगवान शिवाचे 36 तोडगे. 1. आकड्याचे फूल. शास्त्राप्रमाणे शिवपूजेत एक आकड्याचे फूल चढवणे सोनं दान करण्याच्या समांतर आहे. 2. जर तुम्हाला नेहमी कोणत्याही ज्ञात अज्ञात शत्रूपासून धोका असेल आणि तुम्ही सर्व काळ भीतीच्या छायेत राहत असाल तर तुम्ही सोमवारी महाकालेश्वर किंवा रामेश्वरची विशेष साधना करावी. जर तुम्हाला शत्रूवर विजय मिळवायचा असेल तर तुम्ही विशेषतः लसूण ह्या रत्नापासून बनवलेल्या शिवलिंगाची पूजा करावी. 3. 21 बेलाची पाने घ्या. चंदन उगाळून त्यापासून गंध तयार करा. तयार झालेल्या गंधाने बेलाच्या प्रत्येक पानावर ओम नमः शिवाय असे लिहा. ओम नमः शिवाय लिहिलेली ही बेलाची 21 पाने महादेवाच्या पिंडीवर अर्पण करा. आपल्या मनातील इच्छा व्यक्त करून कोणत्याही सोमवारी अशा पद्धतीने महादेवाची उपासना करावी. 4. दररोज शिवशंकराला 5 तांदळाचे दाणे व्हावेत. असे केल्याने धनधान्याची भरभराट होते. 5. बेलाच्या पानाने भगवान शिव यांची पूजा केल्याने संकटे दूर होतात. 6. दुर्वा पूजा केल्याने दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते. 7. हरसिंगार फुलांनी पूजा केल्यास जीवनात सुख, संपत्ती व समृद्धीचा वास असतो. 8. चमेलीचे फूल वाहिल्यास वाहन तसेच सुख समृद्धी प्राप्त होते. 9. धोत्र्याचे फूल वाहिल्याने भगवान शंकराच्या कृपेने सुयोग्य पुत्रप्राप्ती होते, जो तुमच्या कुळाचे नाव मोठे करतो. 10. आकड्याच्या फुलाने पूजा केल्यास आपल्याला तसेच पितरांना मोक्ष प्राप्त होतो. 11. आळशीच्या फुलाने पूजा केल्यास मनुष्य सर्व देवतांना प्रिय होतो. 12. शमीच्या पानांनी पूजा केल्यास मोक्ष मिळतो. 13. कनेराच्या फुलांनी पूजा केली तर नवीन कपडे मिळतात. 14. लाल देठ असलेल्या धोत्र्याचे फूल पूजेत वापरणे शुभ मानले जाते. 15. बेलाची फुले वाहिल्यास इच्छित जोडीदार मिळतो. 16. जुहीच्या फुलांनी पूजा केल्यास व्यवसायात तसेच धनधान्यात कधीही कमतरता निर्माण होत नाही. 17. आजकाल अनेक तरुण मुलामुलींच्या वैवाहिक जीवनात अडचण येत असते. मात्र महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण केल्याने लवकरच अशा समस्या दूर होतील.
18. गरिबीपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि संपत्ती मिळवण्यासाठी शिवरात्रीला महादेवाची पूजा केल्यानंतर माशांना पिठाचे गोळे खाऊ घाला. या दरम्यान ओम नमः शिवाय मंत्राचा सतत जप करत राहा. 19. काहींना विवाह झाल्यानंतर मुले होत नाही, मात्र शिवपुराणात यावरही उपाय सांगण्यात आला आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी पिठाने 11 शिवलिंगे बनवावीत आणि पाण्याने अभिषेक करून भोलेनाथाची पूजा करावी. या उपायाने संतती प्राप्त होते. 20. जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी महाशिवरात्रीला नंदीला हिरवा चारा आणि गूळ खाऊ घाला. यानंतर पुढील 7 सोमवार हे सतत करत राहा. तुमच्या जीवनातील सर्व मोठी समस्या दूर होईल. 21. जर तुमच्यावर शनी वक्र दृष्टी किंवा साडेसाती चालू असेल किंवा तुमच्या कुंडलीमध्ये कालसर्पयोग असेल तर ते दूर करण्यासाठी भगवान शंकराची पूजा वरदानापेक्षा कमी नाही. शनी आणि कालसर्पदोषामुळे येणाऱ्या जीवनाशी संबंधित सर्व अडचणी आणि दुःख दूर करण्यासाठी सोमवारी विधिवत भगवान शंकराची पूजा केल्याने निश्चितच फायदा होतो. 22. शंकराला अक्षदा वाहण्याची परंपरा आहे, पण जर शंकराला तांदूळ आणि कुंकही वाहिले तर आर्थिक अडचणी दूर होतात अशी धारणा आहे. 23. सोमवारी शंकराची विधिवत पूजा करावी. दर सोमवारी शिवमूठ वाहावी. यात वेगवेगळे धान्य असतात, त्याप्रमाणे मूठभर ते धान्य घ्यावे आणि पिंडीवर वाहावे. श्रावण संपल्यानंतर हे सर्व धान्य गरजूंना दान करावे. यामुळे गरजूंचे आशीर्वाद तर मिळतातच, त्याशिवाय शिवकृपा होऊन अनपेक्षित लाभही होतो. 24. धोत्रा. महादेवाला धोत्रा अर्थात धतुरा अत्यंत प्रिय आहे. यामागील धार्मिक कारण हेही आहे की महादेव कैलास पर्वतावर राहत होते. हे अत्यंत शीत क्षेत्र असल्यामुळे तेथे उष्णता प्रदान करणाऱ्या आहाराची गरज असते. वैज्ञानिक दृष्टीने धोत्रा सीमित मात्रेत घेतल्याने औषधाचं काम करतं आणि शरीराला यातून उष्ण ठेवतं. 25. भागवत पुराणामध्ये एक धार्मिक कारण हेही आहे की जेव्हा महादेवाने सागर मंथनाहून निघालेले विष सेवन केले तेव्हा ते व्याकुळ झाले. हे बघून अश्विनी कुमारांनी भांग, धतुरा, बेल इत्यादी औषधे देऊन त्यांचा उपचार केला.
तेव्हापासून महादेवाला भांग धतुरा प्रिय आहे. शिवलिंगावर धतुरा अर्पण करत असताना आपल्या मन आणि विचारांचा कडूपणाही अर्पण करावा. 26. भांग. महादेव नेहमीच ज्ञानमग्न असतात. भांग ज्ञान केंद्रित करण्यास मदत करते, म्हणून ते नेहमी परमानंदात असतात. विषारी औषध म्हणून त्यांनी भांगेचे सेवन केले होते, परंतु देवाने प्रत्येक कडूपणा आणि नकारात्मकतेला आत्मसात केले, म्हणून भांग त्यांना प्रिय आहे. महादेव जगात व्याप्त वाईटपणा आणि नकारात्मक वस्तू स्वतःमध्ये ग्रहण करून घेतात आणि आपल्या भक्तांची विषापासून रक्षा करतात. 27. कापूर. महादेवाचा प्रिय मंत्र आहे कर्पूर गौरम करुणावतारम, अर्थात जो कापुरासारखा उज्ज्वल आहे. कापुराचा सुगंध वातावरणाला शुद्ध आणि पवित्र बनवतं. महादेवाला हे सुगंध प्रिय आहे. 28. दूध. श्रावण मासात दुधाचे सेवन निषेध आहे. या महिन्यात आरोग्यासाठी दूध हानिकारक असते, म्हणूनच या महिन्यात दुधाचे सेवन न करता ते महादेवाला अर्पण करण्याचा नियम आहे. 29. तांदूळ. तांदळाला अक्षदा असेही म्हणतात. अक्षदा अर्थात न तुटलेला. अक्षदा पूजेत अनिवार्य आहे. कोणत्याही पूजेत गुलाल, हळद, अबीर आणि कुंकू अर्पित केल्यानंतर अक्षदा वाहिल्या जातात. अक्षदा नसल्यास शिवपूजा पूर्ण मानली जात नाही. एखाद्या वेळेस पूजा सामग्रीत काही वस्तू अनुपलब्ध असल्यास त्या जागी अक्षदा वाहिल्या जातात. 30. पांढरे चंदन. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी सोमवारी शिवलिंगावर पांढरे चंदन लावा. यावेळी तुमची इच्छा मनातल्या मनात भगवान शंकराला सांगा. यानंतर भगवान शंकराला बेलपत्र आणि धोत्र्याचे फूल अर्पण करा. 31. चंदन अर्थात शीतल. महादेव मस्तकावर चंदनाचा त्रिपुंड लावतात. चंदनाचा उपयोग हवनामध्ये केला जातो आणि यातून निघणाऱ्या सुवासाने वातावरण प्रसन्न होऊन जातं. महादेवाला चंदन चढवल्याने मान, सन्मान आणि यश वाढतं. 32. भस्म. याचा अर्थ पवित्रतेत लपलेला आहे. ती पवित्रता जी महादेवाने एका मृत व्यक्तीच्या जळत असलेली चितेमध्ये शोधली होती.
जी आपल्या शरीराला लावून सन्मान दिला होता. असे म्हणतात की शरीराला भस्म लावून महादेव स्वतःला मृत आत्म्याशी जोडतात. त्यांचा प्रमाणे व्यक्तीला जळल्यानंतर त्यात भस्मामध्ये जीवनाचा एकही कण शेष नसतं. न दुःख, न सुख, न वाईटपणा आणि न चांगुलपणा. म्हणून ही भस्म पवित्र आहे. यात कोणतेही प्रकारचा गुण अवगुण नाही. अशी भस्म महादेवा स्वतःच्या शरीराला लावून तिला सन्मानित करतात. 33. हिंदू धर्मात लाल चंदनाचा वापर पूजेदरम्यान गंध म्हणून केला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही लाल चंदनाने अनेक प्रकारचे उपाय देखील करू शकता, जे जीवनातील अनेक संकट दूर करण्याचे काम करतात. 34. सुख समृद्धी मिळवण्यासाठी शुक्रवारी विधीपूर्वक लक्ष्मीची पूजा करा. शुक्रवारी लाल चंदनाचा टिळा लावावा. यामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होते. सुख समृद्धी मिळवण्यासाठी दर शुक्रवारी कपाळावर लाल चंदनाचा टिळा लावावा. 35. जीवनातील समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी मा कालीच्या सिद्ध मंत्राचा लाल चंदनाच्या माळेने जप करा. असे केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात. यामुळे जीवनात आनंद येतो. धनासाठी कधीकधी खूप मेहनत करूनही यश मिळत नाही. अशा वेळी लाल कपड्यात लाल गुलाबाची फुले, लाल चंदन बांधून ठेवा. दर 6 महिन्यांनी बदला. असे केल्याने धनप्राप्ती होते. 36. व्यवसायात प्रगती करण्यासाठी मंगळवारी लाल चंदनाने पिंपळाच्या 11 स्वच्छ पानांवर राम लिहा. या पानांची माळ बनवा. ही माळ हनुमानाला अर्पण करा. असे केल्याने व्यवसायात प्रगती होऊ शकते. श्री स्वामी समर्थ.